नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सावरोली शाळेला अनुदान मिळवून देण्यात खासदार सुनील तटकरे यांचं मोठं योगदान, किशोर पाटील यांचे प्रतिपादन. सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनातून वृक्ष लागवडीचा संदेश. गव्हाण कोलीवाडा मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. सावरोली या छोट्याशा गावात माध्यमिक शाळा सुरू केली. शाळेला अनुदान आणि परवानगी मिळवून देण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांच्याकडे विनंती केली. तटकरे यांच्या मामाचं गाव असल्याने त्यांनीही प्रयत्न केले, त्यामुळेच आज साठ टक्के अनुदान मिळत असल्याचे मत के टी एस पी मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील यांनी सावरोली शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले आहे. शिक्षकांचे वय वाढत जाते, त्यांचा शैक्षणिक अवधी पुढे सरकत जात असताना अनुदानाचा फायदा झाला पाहिजे यासाठी संस्थेचा प्रयत्न असतो. मात्र सरकारच्या जाचक अटी धोरणांपुढे काहीही करता येत नाही. शिक्षकांनी प्रतिकूल काळात शाळा टिकवण्यासाठी विद्यार्थी जमा करत शाळा सुरू ठेवल्यामुळेच साठ टक्के अनुदानापर्यंत पोहोचलो असल्याने शिक्षकांचेही किशोर पाटील यांनी कौतुक केले आहे.
लाडके नेते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनाही आम्ही विनंती केली होती आणि त्यांच्या मामाचं गाव म्हणून त्यावेळेस त्यांनी या शाळेला परवानगी देऊ, मान्यता देऊ आणि शाळा अनुदानित शाळा होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. निश्चितच त्यांनी प्रयत्नही केले आणि आज साठ टक्के अनुदानापर्यंत आपण पोहोचलोय. आमच्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून कौतुक करतो, ठमके मॅडम आणि त्यांच्या सहकार्याचं, की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी काम केलं. अनेक वेळा बरेच महिने त्यांना कुठल्याही प्रकारचं मानधनही मिळत नव्हतं, परंतु तशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी जमा करण्यापासून ते ही शाळा आपल्याला टिकवायची आहे, त्याचं अनुदान आपल्याला आणायचं आहे, कारण सरकारच्या ज्या अटी आहेत त्या आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. त्या अटींमध्ये आपण बसलो तरच आपल्याला अनुदान मिळेल, आपल्याला मान्यता मिळेल. आणि आज दोन हजार तेवीस साल उजाडलं आणि आपण साठ टक्केपर्यंत पोहोचलोय.
सावरोली माध्यमिक विद्यालयातील दहावी पास विद्यार्थ्यांना संस्थेच्या महाविद्यालयात मोफत प्रवेश देणार असल्याची घोषणा कार्यवाह किशोर पाटील यांनी यावेळी बोलताना केली आहे.
परंतु जास्तीत जास्त उपयोग आपण ही नवी पिढी घडवणाऱ्या या उपक्रमांमध्ये जर त्याचा करून घेता आला तर अतिशय चांगलं एक सुसज्ज असं युनिट या ठिकाणी आपण उभारू. अडचणी प्रचंड आहेत, परंतु त्याच्यातून मार्ग काढणारे आपण सर्व आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य तुमचं लाभतंच, या पुढेही ते लाभत राहील. या ठिकाणी एक निश्चित संस्थेच्या वतीनं आश्वासन देतो की या ठिकाणून दहावी पास होणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही दहावीच्या नंतर संस्थेच्या अधिकारात असलेले जे प्रवेश आहेत ते विनामूल्य देऊ, असं मी आश्वासन या ठिकाणी देतो.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सावरोली माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. या प्रसंगी सरपंच संतोष बैलमारे, संस्थेचे उपाध्यक्ष अबू जळगावकर, संचालक दिलीप पोरवाल, शाळेचे अध्यक्ष चंद्रकांत केदारी, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, सह्याद्री स्कूल मुख्याध्यापिका भाग्यश्री ठकेकर, ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, पत्रकार प्रशांत गोपाळे आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खालापूर. पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन ही सध्या जागतिक चिंतेची बाब झाली आहे. सर्वत्र सुरू असलेली बेफाम वृक्षतोड आणि त्या मानाने नव्याने होणाऱ्या वृक्ष लागवडीचे प्रमाण खूपच कमी आहे. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून वृक्ष लागवड काळाची गरज असल्याने जनजागृती करण्यासाठी सह्याद्री इंग्लिश स्कूलमधील मुलांनी वृक्ष लागवडीनंतर होणाऱ्या पर्यावरणाचा ऱ्हास याची माहिती देणारे विज्ञान प्रदर्शन भरवले होते. के टी एस पी मंडळाच्या सह्याद्री इंग्लिश स्कूलचा वार्षिक पारितोषिक आणि स्नेहसंमेलन सोहळा संपन्न होणार आहे. या अनुषंगाने विज्ञान प्रदर्शन आणि पारितोषिक वितरण सोहळा अध्यक्ष नरेंद्र शहा यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शाळेच्या मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर, सुपरवायझर सना जिलानी, नैना लबडे, विज्ञान शिक्षिका दीप्ती कोटवडेकर, चैताली राऊत, मनीषा रंजन, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली. कोळी समाजाच्या विविध समस्या प्राधान्याने सोडवण्यासाठी तसेच कोळी समाजाचे हक्क आणि अधिकार मिळवून देण्याच्या उद्देशाने गव्हाण कोळीवाडा मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित, पारंपरिक मच्छीमार बचाव सामाजिक कृती समिती, Maharashtra small school traditional fish workers union या संघटनेच्या कार्यालयाचे उद्घाटन बंदर रोड येथे करण्यात आले. यावेळी रमेश कोळी, नंदकुमार पवार, अरुण शिवकर, कैलास कोळी, राजेश कोळी, हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायतीचे सरपंच परमानंद कोळी, हनुमान कोळीवाडा ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष सुरेश कोळी, हनुमान कोळीवाडा मच्छीमार सोसायटीचे चेअरमन वैभव कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल ममता बादे, sanwadmarathilive, Uran. चौक ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे यांनी भाजपचे नेते सुधीर ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू महिलांना साड्यांचे वाटप केले. यावेळी आदिवासी महिलांसह परिसरातील गरजू महिलांना साड्या वाटप करून सरपंच रितू ठोंबरे यांनी आशीर्वादही घेतले. माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त मला गरीब गरजू महिला, आदिवासी बांधवांना साड्या देताना आनंद झाल्याचे सरपंच रितू ठोंबरे यांनी सांगितले. ग्रामीण रुग्णालय चौक येथे रुग्णांना फळ वाटप आणि रुग्णालयाच्या आवारात वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धनाची जबाबदारी जोपासत सरपंच कुमारी रितू ठोंबरे यांनी वाढदिवस साजरा केला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.